नमस्कार मित्रांनो, रामनवमी हा Hindu धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्राचीन सण आहे. केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरातील Hindu समुदाय हा दिवस मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा करतो. या सणाचे महत्त्व केवळ धार्मिक नाही तर ते सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही खूप मोठे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच पैलूंवर प्रकाश टाकणार आहोत. अजून वेळ न दवडता सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी होईल छोटासा इंट्रो. कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत आहात Clearcut. रामनवमीचा संबंध त्रेतायुगातील एका महत्त्वपूर्ण घटनेशी आहे. Hindu धर्मग्रंथानुसार भगवान Vishnu ंनी पृथ्वीवरील दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी राजा दशरथ आणि माता कौसल्या यांच्या घरी पुत्ररूपात जन्म घेतला. हा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला, म्हणूनच हा दिवस रामनवमी म्हणून ओळखला जातो. श्रीरामांनी दुष्ट रावणाचा अंत करून पृथ्वीला अधर्माच्या आणि अराजकतेच्या अंधकारातून बाहेर काढले. म्हणूनच हा दिवस देशभरात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जातो. रामनवमी हे धर्माचे पालन, सत्य आणि न्यायाचे प्रतीक असलेल्या रामाच्या आदर्श जीवनाची आठवण करून देते. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे आणि नीतिमत्तेच्या मार्गावर चालण्याचे महत्त्व शिकवतो. या दिवशी अनेक ठिकाणी रामलीला आयोजित केली जाते, ज्यात रामायणातील कथांचे प्रदर्शन केले जाते. लोक उपवास करतात, Ram मंदिरात दर्शन घेतात आणि भजन कीर्तन करतात. Ayodhya त या दिवसाचे विशेष महत्त्व आहे, जिथे भव्य उत्सव आणि रथयात्रा काढली जाते. म्हणूनच रामनवमी हा संस्कृती आणि परंपरेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. हा दिवस आपल्याला भगवान रामाच्या आदर्श चरित्रातून प्रेरणा देतो. त्यांचे सत्यनिष्ठ जीवन, कर्तव्यदक्षता, न्यायप्रियता आणि मर्यादांचे पालन हे गुण आजही अनुकरणीय आहेत. रामनवमी आपल्याला कुटुंबातील आणि समाजातील संबंधांचे महत्त्व शिकवते. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि आपल्याला नेहमी धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. त्यामुळे रामनवमी केवळ एक उत्सव नसून तो एक जीवनशैली आणि नैतिक मूल्यांचा संदेश देणारा पवित्र दिवस आहे. तर असा आहे हा श्रीरामांच्या जीवनगाथेचा अलौकिक उत्सव.
रामनवमीबद्दलची ही सर्व माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास या व्हिडिओला like करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे इतरांनाही रामनवमी उत्सवाची ही पार्श्वभूमी कळू शकेल. शिवाय कमेंटमध्ये Jay_Shree_Ram लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोवर स्वस्थ रहा, सुरक्षित रहा आणि पाहत रहा clearcut.